हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ गं या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. आपली दिवाळी खास सेलिब्रेशन करण्यासाठी सावी आणि धैर्य एका ठिकाणी जात असतात आणि त्यांचा प्लॅन ठरलेला असतो. नाईलाजाने का होईना पण आता धैर्य सावीसोबत चांगलं वागतोय आणि प्रेमानं बोलतोय. सावी देखील त्याला मनवण्याचा खूप प्रयत्न करत असते. काही प्रमाणात ती याच्यामध्ये यशस्वी झाली आहे. पण आता नवीन प्रोमो देखील तेवढाच धमाकेदार आहे, कारण इकडे सावी आणि धैर्य एकमेकांसोबत प्रेमाच्या गोष्टी करत असतात, प्रेमाच्या गोष्टी बोलत असतात आणि त्याच वेळेला सावी धैर्यला I love you असं म्हणते. पहिल्यांदाच धैर्य देखील सावीला I love you to असं म्हणतो. धैर्याचं प्रेम जे सावीवर आहे ते देखील तो तिच्याकडे बोलून दाखवत असतो. पण या सगळ्या गोष्टींमध्ये कटकारस्थान होणार नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळे या दोघांचा क्वालिटी टाइम ते स्पेंड करत असताना तोपर्यंत अचानक एक गोष्ट घडते जी खरंच अनएक्सपेक्टेड आहे. दोघेजण त्यांचा वेळ घालवत असतात, त्यांचा क्वालिटी टाइम स्पेंड करत असतात आणि एकमेकांबद्दल प्रेमाच्या गोष्टी सांगत असतात. तोपर्यंत कोणीतरी काठीने धैर्याच्या डोक्यावर प्रहार करतो. त्यामुळे धैर्य जोरात तिथे कोसळतो. सावी देखील धैर्य म्हणून जोरात ओरडते, पण त्या व्यक्तीचा, ज्या व्यक्तीने धैर्याच्या डोक्यावर काठीने मारलंय त्या व्यक्तीचा मात्र अजून देखील चेहरा समोर आलेला नाहीये. पण ती कोणीतरी नक्कीच स्त्री आहे असं दिसतंय. आता या सगळ्या मागे इरा आहे का? कारण सावी आणि धैर्याचं नातं तिलाच एकटीला नको आहे, त्यामुळे या सगळ्या संबंधात इरा काही करते का? बरे, इरा जर सावी समोर आली तर सावीची त्याबद्दलची काय रिॲक्शन असणार हे सर्वच पाहणं खूप जास्त उत्सुकतेचं असणार आहे मंडळी. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.